घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये जशास तसं आणि वाईटाला वाईट या सगळ्याचा प्रचिती आपल्याला स्वप्नात नाही तर सत्यात येणार आहे. जानकी ऋषिकेशमध्ये भांडण लावून जिंकण्याचा जो आता प्लॅन ऐश्वर्या आणि सारंगने केलेला असतो, त्या प्लॅनची वाट आता नियतीच लावणार असते. कारण चौथ्या राऊंडला ज्या वेळेला आता या दोघांना त्यांचा जो माणूस प्लॅन सांगणार असतो, त्या माणसालाच आयोजक असे काही रंगे हात पकडतात आणि मग सगळा सगळा ऐश्वर्या आणि सारंगचं भांडं कसं फुटतं आणि या सगळ्यामध्ये सुमित्राने या सगळ्याची टीप कशी काय तिथपर्यंत पोहोचवलेली आहे, हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे ऋषिकेश आणि जानकी यांच्यामध्ये बिलकुल कोऑर्डिनेशन नसल्यामुळे ऋषिकेश आणि जानकी गेम जिंकण्याची तिळमात्र शक्यता नसते. जानकी पडत असते, धडपडत असते, लागत असतं, पण जीवाच्या आकांताने गेम खेळण्याचा ती प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला इकडे आता जानकी खाली कोसळते आणि इथेच जानकीचा गेम संपतो. जानकी गेममधून आऊट होते. पण ज्या वेळेला जानकी पडते, त्याच वेळेला ऋषिकेशच्या लक्षात येतं की नाही, आपण या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक केलेली आहे, जो जानकीवरती अविश्वास दाखवलाय. काहीतरी करून आपल्याला जानकीच्या बद्दल आता हे चुकीचं वागणं बंद करायला. मग तो जानकीला सावरतो, पण त्याने जरी जानकीला सावरलेलं असलं तोपर्यंत गेम संपलेला असतो. ऐश्वर्या आणि यांच्या बकेटमध्ये जास्त पाणी असतं, यांचा पिंप जास्त आणि कमी वेळात भरलेला असतो, कारण त्यांना या सगळ्यामध्ये आता सांगण्यात आलेलं असतं की त्यांना आधी माहिती असतं, त्यामुळे त्यांचं कोऑर्डिनेशन ठरलेलं असतं आणि त्यामुळे हे दोघंजणं ही स्पर्धा जिंकतात. ऐश्वर्या खूप खुश होते. त्याच वेळेला होस्ट अनाऊन्स करतात, जबरदस्त कोऑर्डिनेशन आणि जबरदस्त केमिस्ट्री ही फक्त आणि फक्त ऐश्वर्या आणि सारंग रणदिवे या दोघांच्यामध्ये आपल्याला दिसलेली आहे. ही जबरदस्त केमिस्ट्री आपल्याला पाहायला मिळालेली आहे आणि त्यामुळे आपण या सगळ्यामध्ये आता या दोघांना विनर सेलिब्रेट करतोय. असं म्हटल्यावरती आता मात्र हे दोघंजणं या राऊंडचे विनर होतात. आणि मग हो आता इकडे होस्ट सांगायला लागतात, आता चौथा राऊंडसुद्धा नवरा बायको यांच्या कोऑर्डिनेशनचंच आहे. अजून पुढचे जे काही 4 राऊंड आहेत ते सगळे सगळे राऊंड हे कोऑर्डिनेशनचेच असणार आहेत आणि त्यामुळे तुम्ही आता अशीच कोऑर्डिनेशनची शक्यतो तयारी करा, जेणेकरून तुम्हाला या सगळ्यामध्ये आता कोऑर्डिनेशन नीट ठेवता येईल. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी ऋषिकेशला सांगण्याचा प्रयत्न करते, ऋषिकेश, हा राऊंड आपण जरी हरलो असलो तरी.
ह्याच्या पुढचे राऊंड आहेत ते राऊंड जिंकण्यासाठी आपण प्रयत्न करूया. आपल्याकडे 1 पॉईंट आहे आणि ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी यांच्याकडे 2 पॉईंट आहेत, पण अजूनही राऊंड 4 बाकी आहेत. याच्यामध्ये काहीही होऊ शकतं. तुम्ही माझ्यावरचा राग आहे तो नंतर करा, पण आपल्यामधलं कोऑर्डिनेशन बिघडू देऊ नका. तोपर्यंत आता इकडे होस्ट घोषणा करतात की जानकी आणि ऋषिकेश रणदिवे यांचा 1 पॉईंट तर ऐश्वर्या आणि सारंग रणदिवे यांच्याकडे 2 पॉईंट आलेले आहेत आणि या 2 पॉईंटमुळे ऐश्वर्या आणि सारंग हे आघाडीवरती आहेत. असं म्हटल्यावरती आता मात्र चौथ्या राऊंडची तयारी सुरू करायची असते, पण ऋषिकेश अजूनही जानकीवरती चिडून बसलेला असतो आणि तो जानकीला या सगळ्यामध्ये माफ करायला तयार नसतो. आणि आता ऐश्वर्या आणि सारंग भलतेच खुश होतात आणि सारंग आणि ऐश्वर्या घरी येतात. त्यांना आता 2 पॉईंट मिळालेले असतात आणि आत्ता पुढच्या फेरीमध्ये काहीही करून जर आपल्याला जिंकायलाच पाहिजे, कारण आता त्यांचाच माणूस त्यांना सांगणार असतो की काय या सगळ्यामध्ये आता त्यांना हे मिळणार आहे, ते काय टास्क मिळणार आहे, काय आहे नक्की. त्यामुळे ऐश्वर्या फुल कॉन्फिडंट असते की काहीही झालं तरीसुद्धा माझ्या हातात या सगळ्यामध्ये आता हे येणारच आहे, असं म्हणत ती खुश असते. सारंग सांगतो, ऐश्वर्या तुमच्या माणसाला जरा सांगून ठेवा हां, काही झालं तरी आता याच्या पुढच्या फेरीत सुद्धा आपल्याला जिंकायला पाहिजे. ऐश्वर्या म्हणते, सारंग त्याची काळजी तुम्ही करायची गरजच नाही आहे. मी आणि माझे प्लॅन हे काही फुटकळ नसतात. मी आणि माझे प्लॅन असे जबरदस्त आहेत ना की तुम्हाला या सगळ्यामध्ये विचारच करायला नको. असं सगळेजण घरी येतात. घरी आल्यावरती मात्र आता सुमित्राला घडलेला सगळा प्रकार अवंतिका सांगते आणि ऋषिकेश दादा खूपच चिडले होते आणि त्यामुळे ऋषिकेश दादांनी या सगळ्यामध्ये आता जानकी वहिनीसोबत कोऑर्डिनेशनच केलं नाही आणि जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा हरले. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्राला जबरदस्त धक्का बसतो आणि सुमित्रा म्हणते, या सगळ्यासाठी मी कारणीभूत आहे. मी ऋषिकेशची जाऊन भेट घेऊ का? अवंतिका म्हणते, त्याचा काही उपयोग नाही आहे, कारण जानकी वहिनीने सुद्धा आता त्यांना खूप प्रकारे एनकेन प्रकारे समजवण्याचा प्रयत्न केला, पण ते कोणत्याही काहीही कुणाचंच ऐकायला तयार नाहीत. ते खूप चिडलेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सांगते, मी खरं सांगू का तुम्हाला आई, तर या सगळ्यामध्ये ना ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी यांना ना कोणीतरी तिकडून टिप देते, कारण ज्या वेळेला रस्सीखेच स्पर्धा होती ना त्यावेळेला सुद्धा या दोघांना ऑलरेडी समजलेलं होतं की नक्की काय येणार आहे ते, आणि म्हणून त्या दोघांची तयारी फुल झाली होती आणि ते दोघंजणं फुल तयारीत होते. यावरती सुमित्रा म्हणते, मी सुद्धा काही वेळेला त्यांना फोनवरती बोलताना ऐकले. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते अवंतिका, आई आपल्याकडे हे एकच आहे की हे दोघंजणं कशी चीटिंग करतायत हे आता आपण सगळ्यांच्या समोर आणलं पाहिजे. ज्या वेळेला आपण हे सगळ्यांच्या समोर आणू त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आपल्याला या सगळ्यामध्ये आता या दोघांना हरवता येईल. यावरती सुमित्रा म्हणते, यांनी माझ्यासोबत कपट केलं होतं ना, आता मी दाखवते यांना कपटीपणा काय असतो ते. मी ह्यांना दाखवते की या सगळ्यामध्ये दुसऱ्याबरोबर कपट केल्यावरती आपल्यासोबत काय होतं ते. असं म्हणत आता मात्र इकडे सुमित्रा पेटून उठते. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या त्याला कॉल करते, हे बघ, आत्तापर्यंत 2 राऊंड जिंकलेत आणि 7पैकी किमान 4 राऊंड जिंकेल तोच विजेता होईल. त्यामुळे तुला लवकरात लवकर मला आता अजून काय आणणार आहे हे सांगितलं पाहिजे. मला किमान 4 राऊंड जिंकल्याशिवाय तुला तुझं हे मिळू शकत नाही आहे. यावरती तो माणूस सांगतो, मॅडम मला जितकं समजलं आहे तितकं मी तुम्हाला सांगतो. चौथ्या राऊंडमध्ये सुद्धा श्री आणि सौ यांच्या कोऑर्डिनेशनचाच हा राऊंड आहे. यांच्या कोऑर्डिनेशनमुळेच तुम्ही जिंकणार आहात. आणि ज्या आत्ताच्या स्पर्धेमध्ये तुम्हाला पिंप भरायचा होता, पण पुढच्या स्पर्धेमध्ये तुम्हाला नवऱ्याच्या फॅमिलीबद्दलचे प्रश्न विचारले जाणार आहेत. नवऱ्याची फॅमिलीबद्दल त्यांचा सगळा बायोडाटा, त्यांचं किती तुम्हाला माहिती आहे आणि तुमच्या घरच्यांच्याबद्दल नवऱ्याला विचारलं जाईल. म्हणजे दोन फॅमिली एकमेकांना किती ओळखतात, नुसतं नवरा बायको म्हणूनच नाही तर दोन कुटुंबांचं मिलन हे लग्न असतं. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये तुम्हाला कोऑर्डिनेशन जबरदस्त ठेवावं लागणार आहे आणि ते कोऑर्डिनेशन ठेवूनच तुम्ही या सगळ्यामध्ये आता पुढे जाऊ शकता. त्यामुळे तुमच्यामध्ये कोऑर्डिनेशन असण्यासाठी जे काही क्वेश्चन तुम्हाला विचारणार जाणार आहेत ते क्वेश्चन मी तुम्हाला पाठवतो. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, तू पाठवते क्वेश्चन. मग आता ऐश्वर्या हे बोलताना सगळं सुमित्रा ऐकते आणि आता सुमित्रा खूप मोठा धमाका करणार असते. ज्या प्रकारे सारंगने आपल्याला फसवले त्याच प्रकारे आपण सारंगला फसवायचं हे सुमित्राने मनाशी पक्कं केलेलं असतं आणि त्यामुळे सुमित्रा आता खूप मोठा निर्णय घेते. ती आता आयोजकांकडे पोहोचतोपर्यंत ऐश्वर्या सांगते, सारंग इथे सुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आता तुमच्या फॅमिलीबद्दल मला फारसं काही माहीत नाही आहे, माझ्या फॅमिलीबद्दल तुम्हाला फारसं काही माहीत नाही आहे आणि त्याच्याच बेसमध्ये क्वेश्चन येणार आहेत. यावरती सारंग म्हणतो, काळजी करू नका, काहीही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये निभावून न्यायचं आहे. मी तुम्हाला माझ्या फॅमिलीच्याबद्दल सांगतो. यावरती मग आता सांगायला लागते इकडे ऐश्वर्या, तुम्ही सांगून काय करणार आहात? सांगून काहीच उपयोग नाही आहे. कारण तुम्ही सांगू नका तर लिहून काढा. कारण अशा बऱ्याचशा गोष्टी असतील ना की ज्या गोष्टी तुम्हाला आता विचारल्यावरती पटकन मी सांगितल्यावर लक्षात नाही येणार, मी लिहून काढते, तुम्ही लिहून काढा. सारंग म्हणतो ही बेस्ट आयडिया आहे, पण आपण तिकडे पेपर ठेवले तर कुणाला संशयित नाही येणार. ऐश्वर्या म्हणते अजिबात नाही, कारण मुळातच ही काही कॉपीची हे नाही आहे, कुणालाही प्रश्न माहिती नाही, त्यामुळे आपण काय उत्तरं तयार करून आणू शकू हे कुणाला माहिती असणार आहे. सारंग म्हणतो ही युक्ती बरोबर आहे. असं म्हणत इथेच दोघंजण अडकतात आणि दोघंजण आता त्यांच्या त्यांच्या फॅमिलीच्या बद्दल, म्हणजे आता आजोबांचं नाव, पणजोबांचं नाव, ते कुठे राहायचे, त्यांचा उद्योग काय किंवा अजून काही छोट्या मोठ्या गोष्टी आता ज्या लक्षात राहणार नसतात, ज्या खरं तर फक्त आणि फक्त खूप वर्ष लग्न होऊन ज्यांच्यामध्ये छान बॉन्डिंग आहे अशाच नवरा बायकोला माहिती असणार असतात. आणि त्यामुळे आता या सगळ्या स्पर्धेमध्ये जिंकण्यासाठी आता इकडे या दोघांना ही चिटिंग करायला लागलेली असते. आणि त्याच वेळेला आता ही सगळी चिटिंग करताना हे दोघं पकडले. आता जस्ट स्पर्धा चालू व्हायच्या आधीच इकडे आता त्या जो चोर असतो त्याला पकडलं जातं आणि त्याला आता तू खोटे नाटे सगळे हे करतोयस धंदे, ते आम्हाला समजलेलं आहे असं आता सांगितलं जातं. आणि ते सांगितल्यामुळे मग आता मात्र इकडे काहीही हे करता येत नाही, त्याला हालचाल करता येत नाही आणि आता तो पूर्णपणे अडकला जातो. त्यातून सुद्धा तो सारंगला फोन करण्याचा प्रयत्न करतो की आता तुम्ही मला फोन करू नका, कारण या ट्रॅपमध्ये मी पूर्णपणे अडकलेलो आहे. सारंग डोक्याला हात लावतो, अरे देवा, आत्ता जर का हे असं घडलं तर आपल्याला काहीच करता येणार नाही आहे, काय करायचं असं म्हणत तो विचार करत डोक्याला हात लावतो. तोपर्यंत होस्ट अनाऊन्स करतात, इथून कुणीही कुठेही हलायचं नाही आहे, जिथे बसलात तिथेच बसा, आमचा एक माणूस येऊन तुमची सगळी तपासणी करणार आहे, कारण आत्ताच आम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी आता लक्षात आलेल्या आहेत की इथे एक वेगळ्याच प्रकारची चिटिंग होते. सुमित्राने आयोजकांपर्यंत ही न्यूज पोहोचवलेली असते आणि त्यामुळे खूप मोठा आता प्रॉब्लेम झालेला असतो सारंग. आता इकडे सगळ्यांचंच चेकिंग होतं, तसंच सारंग आणि ऐश्वर्या आता आपल्याकडच्या चिठ्ठ्या लपवाछपवी करण्यासाठी आता निघालेल्या असतात. ज्या वेळेला आपल्या चिठ्ठ्या लपवाछपवी करण्यासाठी त्या निघतात त्यावेळेला इकडे आता आयोजक, जजेस त्या दोघांना थांबवतात, थांबा, कुणीही कुठेही जायचं नाही. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही का घाबरताय? सारंग म्हणतो, कारण आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्या माणसाचा फोन आला होता आणि तो मला सांगत होता की तो पकडला गेलाय, आपल्याकडे चिठ्ठ्या आहेत ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, चिठ्ठ्या खाली टाकून द्या, खाली टाकून द्या, असं म्हणत ऐश्वर्या चिठ्ठ्या खाली टाकायला सांगते. पण त्याच वेळेला आता मात्र इकडे आयोजक आणि आता जजेस, होस्ट सगळे तिकडे येतात आणि थांबा ऐश्वर्या मॅडम, या सगळ्यामध्ये तुम्हाला हे सगळं करता येणार नाहीये, तुमची चोरी पकडली गेलेली आहे, कारण आमचा माणूस तुम्हाला तिकडे येऊन सगळ्या खबरी देतोय, ही गोष्ट आम्हाला समजलेली आहे आणि कुठेही हलायचं नाहीये. आता तर आम्हाला शंकाच यायला लागलेली आहे की त्या दिवशी सुद्धा तुम्ही जो काही प्रकार जानकी आणि ऋषिकेशच्या बाबतीत केलेला आहे तो सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता ते पण खोटं होतं की काय, असं सुद्धा आम्हाला शंका यायला लागलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ऐश्वर्या सारंगकडे चिठ्ठ्या सापड. इकडे तोपर्यंत होस्ट अनाऊन्स करतात, आम्हाला ऑलरेडी काही गोष्टी समजल्या होत्या, काही गोष्टी समजल्या म्हणून आम्ही हा सगळा प्रँक रचला होता आणि त्या सापळ्यामध्ये बरोबर अडकलेले आहेत ऐश्वर्या रणदिवे आणि सारंग रणदिवे. यांनी खूप मोठा घाणेरडा प्लॅन करत याच्यामध्ये आता ऋषिकेश आणि जानकी यांना अडकवण्याचा जो काही प्रकार केला आहे ना, तो प्रकार पूर्णपणे निंदनीय आहे. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आम्ही आता त्यांना पूर्णपणे अडकवून टाकतोय. असं म्हटल्यावरती त्यांना आता आम्ही बाद करतोय. मग जानकी आणि ऋषिकेश जोमाने तिकडे येतात आणि जानकी आणि ऋषिकेश समोर आल्यावरती ऐश्वर्याला जानकी सांगते, कितीही खोटारडेपणा केलास ना तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये आम्हाला कधीही हरवू शकणार नाहीयेस. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, सारंग भाऊजी तुम्हाला सुद्धा गोष्टी कळतायत का? तुम्ही सुद्धा हिची साथ देताय. सारंग अडकळ त्या माणसाला समोर आणलं जातं. तो सांगतो, हो, यांनी मला 2 लाख रुपये देऊन हे सगळं करायला लावलेलं आहे. हे म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या आणि सारंग यांच्या बाबतीत निर्णय घ्यायचं ठरत. आयोजक सांगायला लागतात, या सगळ्यामध्ये आधी सुद्धा आता गोष्टींची तपासणी करण्यात येईल, सुमित्रा रणदिवे यांची जबानी घेण्यात येईल आणि काय नक्की घडलं होतं, का या सगळ्यामध्ये आता ऋषिकेश जानकी यांना अडकवण्यात आलं याची सुद्धा सगळी खबरबात होईल आणि त्यानंतरच या स्पर्धेचे पॉईंट मिळतील. जबरदस्त जानकी ऋषिकेशला न्याय मिळालेला आहे आणि जानकी ऋषिकेश खूप खुश आहेत. ऋषिकेशला जानकीने अखेर न्याय मिळवून दिलाय. ऐश्वर्या सारंगचं भांडं फुटलंय. नक्की आता आयोजक काय निर्णय घेणार? ऋषिकेश जानकीला किती पॉईंट मिळणार? जानकी ऋषिकेशच्या पॅचअपमुळे स्पर्धेवरती परिणाम होणार का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की.